मी प्रेरणा बोरगे आगत महाराष्ट्र मध्य हार्दिक स्वागत पाया आजा ठलक बार स्वतःच्या स्वार्थासाठी नगरसेवक राम दुधाळे यांनी महायुतीची सत्ता असतानाही शिवसेना पक्ष व आमदार किसन कथोर यांच्याशी गद्दारी करून जातीचे राजकारण केले असल्याचा घनाघाती आरोप नगरसेवक नितीन अण्णा तेलवणे यांनी पत्रकार परिषदेत आज केला गद्दारच आहेत जा, जा, आतापर्यंत कितीतरी लोकांशी गद्दारी केली आहे राम जुगल जाकोटिया अर्जुन शेळके या लोकांशी यांच्या इथं राहून खाऊन त्यांच्याशी गद्दारी केलेली आहे आणि आतापर्यंत त्याच्या गद्दारीची फार फार मोठी मोठी उदाहरणं आहेत समोर येईलच भविष्यात तुम्हाला कळेलच हा गद्दार माणूस हा आता असं हे झालं की ज्यांनी मतदान केले नाही जे नगरसेवक सध्या अपक्ष म्हणून इत्यादी वेगळा गट स्थापन केला आणि तेच आपल्या शिंदे गटात येण्या उत्सुक आहे तुमची काय यावर प्रतिक्रिया असेल तुम्ही जे चार नगरसेवक आहेत शिंदे आम्ही शिंदे गटाचे आम्ही पाच नगरसेवक आहेत आता विषय असा आहे का आमचे पक्षप्रमुख एकनाथजी साहेब आणि श्रीकांतजी साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत या दुधाळेने आतापर्यंत शिवसेनेशी इतके वेळा गद्दारी केली शिवसेनेचा मोर्चा घेऊन गेला आणि बीजेपीचा फॉर्म भरला त्यावेळेस शिवसेनेची सत्ता आली असती ह्या माणसामुळे शिवसेनेची सत्ता गेली आताही शिवसेनेला उपनगराध्यक्ष पद भेटत होता आताही त्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली हा वारंवार शिवसेनेशी गद्दारी करणारा माणूस आहे आमचे पक्षप्रमुख अशा गद्दार माणसांना घेणार नाहीत त्यांना या गोष्टी सगळ्या समजतात अशा लोकांना आमच्या पक्ष प्रमुख देणार नाही आम्हाला आशा okay. आहे एक चर्चेला विषय आहे किंवा मध्ये गाजतोय मुरबाड पंचायत समितीच्या जागेमध्ये नगर जे जा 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 नगर अध्यक्ष आहेत यांनीच अतिक्रमण केले असा आरोप होत आहे आणि त्या जागेची शासकीय मुलगी सुद्धा झालेली आहे तर याबद्दल काय सगळं आ, मी ह्या ही गोष्ट ही बातम्या मी पत्रकार म्हणजे तुमच्या आलेल्या बातम्या मी ऐकल्या वाचल्या त्याच्यावरून मला समजलं पण हे जी लोक आहेत ही म्हणजे ह्या लोकांना शासन झालं पाहिजे ह्या जर पंचायत समितीची जागा आणि नगरसेवक नगराध्यक्ष जर आज अतिक्रमण आद, आद, करत असेल तर त्याच्यावर नगरपंचायत ॲक्टप्रमाणे नगर त्याला नगराध्यक्ष पदावर सुद्धा राहता येत नाही नगरसेवक पदावर सुद्धा राहता येत नाही त्याच्यावर कारवाई ही झाली पाहिजे अशा लोकांवर कारवाई शंभर टक्के झाली पाहिजे दुसरा एक विषय आहे की माजी नगराध्यक्ष राम भाऊ यांनी यांनी कासगाव येथे जमिनीचे काही खोटे कागदपत्रे करून महसूल विभागाची आणि शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे आणि बाबत गुन्हा देखील दाखल होणार आहे असं समजतंय तर याबद्दल काय सांगू शकतो ह्या माणसाला हा एक नंबर खोटारडा माणूस आहे आतापर्यंत हो गद्दार गद्दारच करत आलाय याने नगरपंचायतीमध्ये बरेच अशा खोट्या पावत्या बनव खोट्या परमिशन द्या ह्या असे बरेच उद्योग केलेले आहेत तर हा माणूस जर यांनी असं जर शेतकऱ्यांची फसवणूक केली असेल आणि जर त्यांनी असे खोटे दस्तावेज जर बनवून जर त्यांनी जर जागेचा व्यवहार केला असेल तर त्याला कटोरात कठोर शासन झाला पाहिजे त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ती जागाही सरकार जमा झाली पाहिजे अशा माणसाला शासन झाला पाहिजे जय महाराष्ट्र पदाच जे माननीय सन्मानिय आमदार केसनजी कथुरी साहेब यांनी जे आ... उपनगराध्यक्षपद देण्यासाठी मला म्हणजे आजच नाही तर गेले दोन तीन वर्ष चाललेलं ही गोष्ट तर हे लोक बोलतात की आम्हाला साहेबांनी आमचं म्हणजे सा याच्यातनुसार घेतलं नाही कलेनुसार घेतलं नाही गेले दोन वर्ष झाले तर साहेबांनी जेव्हा सांगितलं होतं की शब्द दिलं होतं की नंबर मला मुलगीच सा बोलतात साहेब तर त्यांनी सांगितलं होतं माझ्या मुलीला म्हणजे बसवायचं आहे उपनगराध्यक्षपदावर महायुतीची सरकार जर असताना जर साहेबांनी हा शब्द दिला होता तर त्या टायमाला तुम्हीही कॉन्ग्रॅच्युलेशन केलंच होतं मला त्या टायमाला तुम्हाला ही गोष्ट पटत होती आणि ह्या आता थोडंसं तुमच्या घडामोडी झाल्या आतल्या तर तुम्ही सगळ्यांच्या आता नगराध्यक्षही तुमच्या मर्जीनुसारच बसलं होतं त्या टायमालाही साहेबांनी तुमचं मन मर्जी राखूनच काम केलं होतं आता तुमचा स्वार्थासाठी तुम्ही साहेबांनाही कुठंतरी वेठीस धरून काहीतरी वेगळं राजकारण करून आणि तुमचा मार्ग तुम्ही सफल करण्यासाठी प्रत्येकाला वेठीच धरलं धरून जर प्रत्येक गोष्ट करत असेल तर ती मला तरी वाटत नाही आमदार साहेब पण ह्या गोष्टीसाठी राजी होतील कारण का त्यांना विकास कामं करायचे आहेत विकास कामं करत असताना त्यांना तुम्ही खूप त्रास दिलेला आहे पण ते विकास कामं मुरबाडचा विकास हाच ध्येय आहे आणि आम आमचाही तो ध्येय माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या निधीतनं आज आम्ही इथं वार्डात सहा नंबर चौदा नंबर आज पाचही वार्डाच्या जे विकास कामं आहेत त्या कामातही आम्हाला या लोकांनी खूप त्रास दिलेला आहे नेहमी आम्हाला विरोधकाची भूमिका बजावायला यांनी पार पाडलं पण आम्ही कधीही विरोधकाची भूमिका बजावली नाही कारण का आपण महायुतीत आहेत महायुतीचं जर सरकार आपल्या येत आहे सगळी वरती पण आपल्या केंद्रात ही राज्यात ही आपली विकास कामं एकत्र बसूनच होत आहेत तर मग इथे का नाही हा कुठला धोरण यांनी राम दुधाळे मी आता नाही बोलणार कारण का त्यांनी मलाही एकेरी नावानेच उल्लेख केलेला आहे त्यामुळे मी त्यांना रामबाहू रामबाहून बोलणार रामच बोलेन राम हा प्रत्येक वेळेला काही ना काही असे कुरघोड्या करतच असतो प्रत्येक गोष्टीला आणि कोणाची वाढत त्रास देण्याचं काम या लोकांनी प्रत्येकाच्या आम्ही कोणाची वाढत जात नाही विकास कामाला आम्हाला कधी कोणाला कारण का आपला मुरबाडचा विकास होते ही पहिली भूमिका असते यांनी ते त्यांचं नाही यांना निधी भेटला ते त्रास द्यायचा त्यांना निधी भेटला तर त्यांना त्रास द्यायचा हा प्रकार यांच्यात खूप आहे तर तुम्ही विकासाची स्वप्न नाही तर तुम्ही भकास मुरवाडाची स्वप्न बघता असं मला वाटते मला आम्हाला नेहमी साहेबांनी मदत केलेली विकास कामं करत असताना त्याबद्दल माझ्या चांगला अनुभव आहे यांनाही चांगले निधी मिळतच होता त्याच्यानुसारच त्यांनी एवढी कामं केलीत ना त्यांच्या वार्डातही कामं झालेली आहे इथे सतरा नंबर वार्ड ना कृष्ण सतरा नंबर वार्ड ना पाडा तर तिथे आता एवढं म्हट तलावाचं काम झालंय सुशोभीकरणाचं मयांनी हा निधी आणला कुठून तर कथोरे साहेबांनी निधी दिला नाही बोलतात मग हा निधी कोणाकडनं आणलेला आहे त्यांनी कथोरे साहेबांच्या थ्रूच कामं झालेली तर ना आणि हे लोक सगळं झालं तर स्वार्थासाठी कुठंतरी आता माझं झालेलं आहे म्हणून आता समोरच्याला काहीतरी चांगलं होतं आहे ह्या म्हणजे ही दृष्टी त्याच्यात नाहीच आहे ही निती मात ही रामदुधाळेत नाही आहे महत्त्वाची भूमिका ते काय करतात जेव्हा स्वतःचा आता नगराध्यक्षपद झाला स्वतः आताचे नगराध्यक्ष चौधरी Uh, बाबू चौधरी आम्हाला गेल्या मासिक सभाहून आता दुसरी सभा झाली ही सही त्यांनी केलेली नाही आहे प्रत्येक गोष्टीला आम्हाला प्रॉब्लेम आणि यांची कामं करायची नाही जर मायुतीचं मा सरकार असताना हे वार्डातली कामही करून देत नाही मग तुम्ही नगराध्यक्षाच्या खुर्चीत बसलेले तुम्हाला पूर्ण मुरबाडचा विकास बघायचंय तर तुम्ही कुठल्या याच्या विकास करणार आहेत आणि साहेबांना तुम्ही बोलता की साहेबांनी कामं करून दिली नाही आम्हाला प्रत्येक वेळेला साहेबांनी मदत केलेली आहे आता तुमच्या जोडीला साहेब नाही येत ना मग तुम्ही आता आम्हाला त्रास देतायत त्या टाइमाला साहेब होते साहेबांचं लक्ष होतं त्या टायमाला बरोबर विकास कामं चालू आहेत मग आता तुम्ही नगराध्यक्षाच्या खुर्चीत बसून तसं चालवा ना व्यवस्थित प्रत्येक वेळेला आम्हाला त्रास देणार आम्ही विरोधकच बोललेले तुम्ही आम्ही तुम्हाला कधीच विरोधक मांडले नव्हतं तुम्ही नेहमी आम्हाला विरोधकाच्या खुर्चीत बसवलेले हो आहे आणि विकास काम आहे आम्ही करणारच समाजकारणाचं त्यांनी सांगितलं की दीक्षिता वारे दुसऱ्या टर्मची नगरसेविका आहे टर्मची नगरसेविका वेगळा आम्ही समाजकारण कोळून पिल्लेलो राजकारणासाठीच आम्ही राजकारणासाठी केलेलं नाही माझे पती पहिल्यापासून समाजकारण करत आलेले आणि आम्हाला तुम्ही नाव देण्याची गरज नाहीये आमचं स्वतःच नाव आहे समाजकारणात या गोष्टी तुम्ही आम्हाला शिकू नका तर तुमच्या पुरतीच ठेवा एकाच दिवशी आपली नीतिमत्ता आपल्यालाच घेऊन बुडत असे वाईट राजकारण नका करू चांगलं समाजकारण करा हे महत्वाचं आहे आपल्यासाठी आणि जेव्हा आपल्याला आपले पूर्ण मतदार बंधू आपल्या पाठीशी उभी राहत असतात तर त्या टायमाला विकास कामं करण्यासाठी राहत कर असतात घाणेडं राजकारण करण्यासाठी राहत नसतात आणि त्याच्यातनं एक श एकच मला सांगायची इच्छा आहे की आत्ताच्या मितीला पूर्ण नगरपंचायतचा विकास कामं जी थांबलेली आहेत त्याचा पूर्ण हे आत्ताचे okay. नगराध्यक्ष आणि रामभाऊ बुद्ध यांनाच मी हे देईन की यांच्यामुळेच आत्ताची कामं पूर्ण रखडलेली आहेत ओके गद्दार गद्दार नाही बोलणार तर काय बोलणार हे अशा पद्धतीचा गद्दार आहे का त्याला कोणी घास भरवला तर त्याच्या पाठीत खंजर खोपसणारा माणूस आहे हा का याला जुगलभाई जाकोट्या यांनी याला मदत केली प्रत्येक वेळेस त्यांच्याशी गद्दारी केली अर्जुन शेळगे यांनी तर त्याला पुराप्रमाणे सांभाळला त्यांच्याशी गद्दारी केली कतोरे साहेबांनी त्याचा काही संबंध नसताना तीन नंबर वार्डाचा त्याला तिकीट दिला तिकीट देऊन साहेबांनी अवरात्र मेहनत करून त्याला निवडून आणला हा माणूस कतोरे साहेबांशी गद्दारी करायला मागं बघितली नाही तो याला गद्दार नाही तर मग काय म्हणणार किंवा अशा प्रकारचा गद्दार आहे त्यांनी खासदारकीच्या इलेक्शनला तेव्हा सन्मान्य खासदार कपिल पाटील साहेब यांना तो एकेरी नावात कपिल या नावाने हाक मारत होता आणि काही काही आवर्षावर भाषेमध्ये शिवीगाळ केली ही तुम्हाला पत्रकारांना सगळ्यांना माहिती आहे आणि असा असून हा माणूस अशा क्वालिटीचा आहे का त्यांच्याकडे सुद्धा पाया पडायला जातो अरे आता आ, मा, कादर, आ, बा, तो। हा सन्मान्य खासदार आपले बाळामामा मात्रे यांच्याकडे जातो हा यांच्याकडे कसा यांच्या बरोबर किती दिवस राहील हा गद्दार आहे हा ह्या त्यांच्याकडेही राहू शकत नाही आणि हे त्याच्याबरोबर गेलेले जे नऊ नगरसेवक आहेत हो या नगरसेवकांच्या हो बरोबरही राहू शकत नाही यांच्याशी पण तो गद्दारी करू शकतो